नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. खूप दिवसांनी मी इथे व्हिडिओ टाकत आहे. सगळ्यात आधी इथे मी गळपट्टी तयार करून घेणार आहे. कॅनव्हासचा कागद कापून आणि अस्तर जोडून इथे पंचकोनी गळ्याचा आकार मी इथे तयार करून घेणार आहे. आणि जादाचं जे कापड आहे ते कापून टाकलं आणि मध्ये एक नॉच देऊन घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे अस्तर आणि ब्लाऊज पीस येथे मी जोडून घेत आहे. या साडीला एकाच साईडला काठ होता, त्यामुळे कमरेला बॅक साईडला मला काठ लावता आला नाही. मग त्या छोटासा तुकडा काठाचा काढून मी इथे ही ब्लाऊज डिझाईन केलेली आहे. इथे मधोमध मी रेषा आखून घेतलेली आहे, त्यावर गळपट्टी तयार केलेली मी इथे ठेवलेली आहे. सगळ्यात आधी मी टाचण्या न टोचता इथे मधोमध शिलाई देऊन घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी इथे पंचकोनी आकारात शिलाई देण्याचं काम सुरू केलेलं आहे. मधोमध शिलाई दिल्यामुळे टाचणीपेक्षा सुद्धा इथे या गळ्याला व्यवस्थित अगदी फिनिशिंग आलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे कट्स देऊन घेतले कॉर्नरला आणि गळपट्टी व्यवस्थित अगदी दुमडून दाब शिलाई देखील इथे देऊन घेतलेली आहे. यानंतर नेहमीप्रमाणे टक्स आखून घ्यायचे आहेत. शिलाई माया सोडून मधोमध अगदी टक्स मी इथे आखून घेतले 4.5 इंचाचे. त्याला डबल शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही टक्स अशाच प्रकारे अर्धा इंच रुंदीचे देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मला बो तयार करायचा आहे. दोन छोटे अगदी काठाचे तुकडे राहिलेले होते शिल्लक, ते इथे मी त्याचे बो तयार करणार आहे. दोन्ही साईडला मी इथे शिलाई घालून घेतलेली आहे. त्याखाली मी ब्लाऊजचाच कापड घेतलेला आहे आणि शिलाई दिलेली आहे. जादाचा भाग मी इथे कापून टाकला आणि जो पॅच तयार केला आहे तो पलटवून घेतला. पण दुसरा जो पॅच होता त्याला मी तिसऱ्या बाजूनेही शिलाई देऊन घेतली, कवर शिलाई, आणि त्यानंतर पॅच परतले. अशी पिशवी कशी तयार झाली. त्यानंतर इथे मी चौथ्या जी बाजू होती ती उसवणार म्हणून इथे शिलाई तिथे दुमडून घेऊन शिलाई दिलेली आहे. नंतर मी परत एकदा तो पॅच उलटा केला, दुसरा जो शिवाय करायचा होता तो, त्याला थोडीशी शिलाई दिली चौथ्या बाजूने आणि इथे व्यवस्थित त्याला उलटवून घेतलं स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आणि चारही साईडला इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर इथे मला याचे बो तयार करायचे आहेत. मधोमध मार्किंग केलं आणि सुई दोऱ्याने शिलाई देऊन अशा प्रकारे गोल त्याला दोरा गुंडाळून पाठीमागे एक गाठ घालून अशा प्रकारे हा बो तयार झाला. पण गंमत अशी झाली की हा बो मोठा झाल्यामुळे एकच पुरेसा झाला, दुसरा बो मी तसाच ठेवला आणि इथे मार्किंग केल्याप्रमाणे बो शिवून देखील घेतलेला आहे. आता राहिली लेस. इथे कॉपर कलरची मी इथे लेस लावलेली आहे आणि दोन वेळा इथे मी शिलाई घालून घेणार आहे. इथे आपण डबल लेस देखील लावू शकतो, परंतु कस्टमरला जास्त लेस आवडत नाही, त्यामुळे लावू नको म्हटलेलं, त्यामुळे मी इथे कमीत कमी लेसचा वापर केलेला आहे. त्यानंतर दोन्ही साईडने मला लेस लावायची आहे. ते मार्किंग मी परत एकदा करून घेतलं आणि इथे लेस लावायला सुरुवात केलेली आहे. जिथे आपण बो शिवला तिथे साईडने अगदी लेस लावून घेतलेली आहे, जेणेकरून फिनिशिंग येईल. इथे लेस बंडल माझं एक संपलं. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला मी दुसरं बंडल लेसचं घेतलं आणि इथे लेस लावून घेते आहे. त्यानंतर लेसला डबल शिलाई देखील मी करून घेणार आहे. अशा प्रकारे माझी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. मधोमध मी एक शो बटन देखील लावणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.